Aditya Thackeray यांचे निकटवर्तीय Suraj Chavhan हे मातोश्रीवर पोहोचले. Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरेंची त्यांनी भेट घेतली. कोरोना काळामध्ये खिचडी घोटाळा प्रकरणामध्ये Suraj Chavhan यांच्यावरती काही आरोप करण्यात आले होते. याच प्रकरणामध्ये त्यांना अटक सुद्धा झाली होती. मात्र कोर्टानं त्यांना जामीन मंजूर केल्यानंतर त्यांची सुटका झाली आहे आणि ही दृश्य आपण पाहतोय, मातोश्रीवर Aditya Thackeray आणि Suraj Chavhan यांची गळाभेट झालेली आहे. तर Suraj Chavhan हे मातोश्रीवर पोहोचले, त्यांनी Aditya Thackeray आणि Uddhav Thackeray यांची भेट घेतली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेत. शुभम, Suraj Chavhan हे मातोश्रीवर पोहोचले आणि Aditya Thackeray यांची गळाभेट घेताना दिसत आहेत.
जगदीश, आपण बघू शकतो लॉकडाऊन कालावधीमध्ये जे आहे खिचडी घोटाळा प्रकरणात Suraj Chavhan यांना अटक झाली होती. सतरा जानेवारी दोन हजार चोवीस पासून जे आहे ते तुरुंगात होते आणि मात्र आज जे आहे याच खिचडी घोटाळा प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाने त्यांना जामीन मंजूर केला आणि जामीन त्यांचा मंजूर झाल्यानंतर तुरुंगात ते बाहेर आल्यानंतर त्यांनी थेट जे आहे मातोश्रीवर जाण्याचं ठरवलं.
हम्म
मातोश्रीवर ते पोहोचले वांद्रे या ठिकाणी आणि त्या ठिकाणी जे आहे Aditya Thackeray Aditya Thackeray यांची जी आहे गळाभेट त्यांनी घेतली आहे आणि Aditya Thackeray त्यावेळेस भावूक देखील झालेले दिसून आले होते. आणि या दोघांची भेट पाहून आदित्य ठाकरेंच्या मातोश्री ज्या आहेत रश्मी ठाकरे त्यांनाही तेही त्या ठिकाणी होत्या, त्यांनाही त्यांनीही ही जी गळाभेट जी आहे ते बघितली आणि त्यांना देखील भरून आल्याचं चित्र जे आहे ते दिसून आलं.
जी
Suraj Chavhan हे खिचडी घोटाळा प्रकरणात जे आहेत त्यांना अटक करण्यात आली होती आणि आज जे आहे त्यांना जामीन जी आहे मंजूर करण्यात आली आणि त्यानंतर त्यांनी मातोश्री गाठली. जगदीश.
धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल.